बरं थांबा थांबा थांबा, अजून एक वस्तू द्यायची. मावशी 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 बाहेर, मावशी बाहेर बाहेर या.
काय काय भानगड आहे? काय आहे? काय नव काय आहे?
आपलं वांग केवढंसं तोडलंय माणसाने,
तुम्हाला वाटतंय का काय जीवाला? हा, दारात लावल्या ती कशासाठी?
काय
कशासाठी लावली ती ही वांग?
लाज वाटाय पाहिजे माणसाने.
वाईस तरी जीवाला तुम्हाला काहीतरी पाहिजे ना बाबा.
काय काय झालं?
ही वांग ही वांग कुठं तोडलं?
वांग मावशीने एवढं कष्टाने लावल्या, तोडलं पिंडा जगात.
कशाला कशाला तोडलं तुम्ही?
अय आ तुम्ही आणलाय ना म- बायको?
मा माझा काय संबंध आहे?
कशाला?
आ तुम्हीच म्हणला की वहिनींचा फोन आलता.
आव तुम्ही आता इथं तोडलंय ती वांग माझं मला ओळख वय.
किती नालायक माणूस आहे
आ
आ असं
हो.
अहो मी अहो मावशी मी ना
असतं का? नाही, असं नाही करायचं तुम्ही सगळं.
अहो बघता काय ठोका टाका की त्याला.
हा, असं वय असतं
ए, मा अहो
असं नालायक माणूस आबरू घालवली माझी सगळी
तवा.
अहो मी मी नाही मावशी.
नाही वय, तुम्ही वांग पण माझंच आहे इथलं झाडाचं, तुम्ही
बिनकामान दामाचं.
अहो अ अ, बाळासाहेब थांबा थांबा थांबा.
काय सांगताय?
सतो दोन दिवस येतो का?
हा बोला की भाऊ. कुठं
अरे सरी वाढायची,
नाही, इथं काम करावं लागतंय ना, पाटलांचं ऑपरेशन झालंय ना, त्यामुळे रानात बघायला कुणीच नाही ना.
फोनच बंद लागतोय, काय खबर काय?
त्यांचं झालंय ऑपरेशन, ती गेल्यात लेखाच्या तिकडं.
आला का ऑपरेशन झालेला आम्हाला माहित नाही होय, पण इतक्या दिवस राहत्यात होय तेव्हा
येतो म्हणल्यात, लवकरच येणार आहे म्हणले ते. मी मला फोन केला होता, येतो म्हणले मी.
लेखाकडे आरामाला गेलेत होय.
हो हो.
माझा एक निरोप देतो का तुझा फोन झाल्यावर?
काय
म्हणून मी हुनीकडे हाँगकाँगला जा, लगेच गुण येईल <laughs> म्हणतो ना.
म्हणतो की मी आल्यावर ना.
बघ काय
हो हो. काय नाही चाललंय, जावळ्या काढतोय नारळाच्या.
तुझं काम झाल्यावर ये की का दोन दिवस माझ्याकडे.
नाही नाही, पाटील तर नाही मी येणार कुठं.
आयला लयच कट्टर गडी आहे बरं का पाटलाचा तू.
पाटील आल्यावर मग मग येईल, मग पाटलांना सांगितलं.
पण काय भानगड होय, तुला तर पोरपणच यायला लागलंय दिवसेंदिवस, टी शर्ट आणि
हा मग नको वय हे करायला का, सारखंच घालायची वय फाटकी. पाटील आले,
पैसे वाढवून देतो सतीश.
पाटील आल्याच्या नंतर येतो मी. पाटील जोपर्यंत नाही तोपर्यंत मी इथंच करतो.
यायला काय,
पाटील आल्यावर येतो.
दादा एक मिनिट जरा इकडे येता का?
एक मिनिट सतीश, कौत आहे
मोबाईल आहे का तुमच्याकडं? घरी जरा अर्जंट फोन लावायचा आहे मला.
हा घ्या, दोन मिनिटं नाही दोन तास बोला बिंदास. अहो रामभाऊ लय मदतगार माणूस आहे, तुमचा फोन झाला की माझ्याकडे द्या.
हॅलो, तुमची बायको बोलते. वैतागले मी आता, शेवटचा फोन आहे माझा तुम्हाला. आत्महत्या करायला चालले मी. काय येडीबिडी नाही आता, मला काय सांगू नका बघा. वैतागली मी तुम्हाला, वैतागली पूर्ण. आता तुमच्या घरादाराला दाखवते मी काय चीज आहे ती. नुसतं घरात बसायचं, खायचं, काम धंदा काय नाही. किती दिवस मी सहन करायचं तुमचं? मी बावळट नाही, मला बावळट म्हणायचं कारण काय तुमचं? खाणार तुम्ही नुसतं घरात बसून एकटं एकटं, तुमच्या घरादाराला दाखवते आता काय आहे ती. पोरं बाळा सांभाळा की, तुम्हाला पण कळू द्या जरा घरात कसं काय असतंय ती. एकटीनं मी काय पत्कूर घेतलाय वे? सगळ्यांनी तुमच्या घरातल्यांनी मला बोलायचं. आता काय नाही, आता माझा फोन बिन मला काय करू नका. मी शेवटचा फोन केलाय, वैतागली मी तुम्हाला. नाही आता वैतागली. माझ्या आई बापाला काय उत्तर द्यायचं तुमचं तुम्ही द्या, मी नाही तुमचं काय ऐकून घेणार. बास आता मला काय बोलायचं नाही तुमच्यावर, नाही बोलायचं. शेवटचा फोन, ह्या नंबरवर कॉल पण करू नका तुम्ही. हा शेवटचा फोन आहे माझा, आता मला कॉन्टॅक्ट करायचा नाही. बास, तुमचा माझा संबंध संपला.
ऐकला का? दोन दिवस येळ काढ फक्त.
नाही राव, पाटील तर नाही
आधार.
हा घ्या मोबाईल तुमचा.
पाटील.
बर बर झालं बोल ना. ओके सतीश, अशी क्रेज पाहिजे माणसाची.
हा. होय.
त्या कोणताही माझ्या ओळखीच्या होत्या का?
नाही.
पण हक्काने फोन मागितलाच का नाही मला?
हो बरोबर आहे.
याला मानायचं इज्जत. पण तुम्ही इज्जतच देत नाही चांगल्या माणसाला. अरे चल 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 म्हणतो तर ऐका ना. बरं जाऊ दे, एक महत्वाची गोष्ट सांगायची होती पण तुला आकडायला लागलाय.
काय सांगा की.
ती तुझी माऊस मिळून का नाही संगीताबाई, संगीताबाई मधने कोरेगावच्या, त्या मला परवा भेटल्या होत्या.
हा. हा. बर.
मला सतीशराव व्यायाम करतात काय, लय तब्येत चांगली झाली, टी शर्ट लय भारी दिसतोय त्यांना.
हां, आणि काय काय म्हणत होते?
लय नावजत होत्या, जुने विषय काढलं शाळेतलं त्यांनी.
होय.
हा पण जाऊ दे, तुलाच नाही माझ्यात इंटरेस्ट, मी काय सांगू.
नाही येतो की मी, चला की सांगा की मला काय यायचं.
आणि पाटील खवळल की
नाही बघू दोन दिवसांनी, मी हातचं काम आहे माझ्या, मग आल्या माघारी आल्यावर करेन.
संगीताबाई काय काय म्हणेल आपल्या रानात गेल्यावर सांगतो.
चालतंय चालतंय.
<laughs>